छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा याची थोडक्यात माहिती व वर्णन डॉक्टर शिवाजी पोवार हे करत आहेत. नेहमीच ते शिवराज्याभिषेक या विषयावर व्याख्यान देतात, त्यातीलच एक भाग.
एक भव्य राजमंदिर, त्याच्यामध्ये खूप जय्यत तयारी. अखंड भारतभर हिरवट आणि हिनीच राजकारण असताना सह्याद्रीच्या कुशीत मात्र एक भगवा ध्वज तेजत राहिला. कल्पना करा तो दिवस, शालिवाहन शुद्ध शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, सूर्योदयापूर्वी तीन घटका राजराजेश्वर छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनाधीश्वर होणार. हाच तो राज्याभिषेकाचा दिवस. त्याचे दोन विधी होणार होते, त्यातला मुख्य विधी होता राज्याभिषेकाचा. मित्र, असा मोठा भव्य राजमंदिर काय वर्णावे, कित्येक लोक आले होते, वीस एक हजार लोक आले होते, नर्तक गायक सर्वजण आले होते आणि मंगल वाद्य वाजतात आणि तीन चौरंग ठेवण्यात आले. तो भगवती राणी सरकार, सोयराबाई राणी सरकार, एकावर युवराज संभाजीराजे, मध्यभागी राजराजेश्वर छत्रपती शिवाजी महाराज विराजमान. कुणी दूध, कुणी दही, कुणी समुद्राचं पाणी, कुणी गंगा यमुना सिंधू सरस्वती असे कलश घेतले होते. अष्टप्रधान मंडळ स्नान घालू लागले, वाद्य दणांनाच तयार झाली, नौबती झडण्यास तयार झाले. कल्पना करा, अखंड महाराष्ट्रातले सगळे गडा, सर्वत्र अंधार आहे आणि एक सह्याद्रीचा एक कडा मात्र हजारो प्रशालीच्या प्रकाशात असा झगमगतोय. हजारो स्त्री पुरुष मुक्त वातावरणात, स्वतंत्र वातावरणात भरजरी वस्त्र परिधान केलेत, दागदागिने नटलेले आहेत आणि मुक्त अवस्थेत फिरतायत. नर्तक आहेत, वादक आहेत, गायन गायक आहेत, मोगल आहेत, पोर्तुगीज आहेत, डच आहेत. कशाला आलेत? आमच्या राजांसमोर मान तुकवायला आलेत. आणि असा तो राज्याभिषेकाचा सोहळा काय वर्णावे. आणि तो मंत्रोपचार सुरू झाले, सनई वादन सुरू झालं आणि मध्यरात्रीच्या नंतर हे राज्याभिषेकाचा सोहळा ज्यांनी पाहिला त्यांचे खरंच ते भाग्यवान. त्या गंगा यमुना सिंधू सरस्वती महाराजांच्या वालप्रदेशावरून वाहू लागल्या. त्या म्हणू लागल्या, हे राजन, हा तुझ्या बरोबरचा प्रदेश तू मुक्त केला, तू पंचगंगा मुक्त केलीस, तू कृष्णा कोयना मुक्त केलीस, आम्हाला कधी मुक्त करणार? आणि खरंच छत्रपती शिवरायांच्या विचारांवरती भारत स्वतंत्र झाला आणि सर्व मुद्या नद्या सर्व नद्या मुक्त झाल्या, पण आमची सिंधू नदी मात्र आज देखील पाकिस्तानला अडकलेली आहे. लक्षात ठेवा, गंगा यमुना सिंधू सरस्वती म्हणतो, आपल्या बोडक्यावरती अक्षदा पडतात, पण जेव्हा जेव्हा सिंधू शब्द येतो तेव्हा प्रत्येकानं हा मनात ठेवा, आमची सिंधू पाकिस्तानात जखडात आहे. मित्रो, यातला एक तरी माईचा लाल असा तयार होईल आणि तो पुन्हा या अखंड सिंधू नदी अखंड भारतातून अखंड हिंदुस्थानात जेव्हा अखंडपणे वाहू शकेल तेव्हा छत्रपती शिवरायांच्या आत्म्याला खरी शांती मिळेल. असा तो नयनरम्य राज्याभिषेकाचा सोहळा झाला आणि राजे सिंहासनावर बसण्यासाठी निघू लागले. काय आनंद असावा तो क्षण, अमृताचा तो क्षण, कौस्तुभाचा, त्याला शब्दाला तोड नाही. मुहूर्ताची घटिका भरली आणि काय राजे वस्त्र परिधान केले, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेतला, देवांचा दे, देवदिकांना वंदन केले आणि आईच्या पाया पडण्यासाठी.
काय सांगावे, एका आईने मागणं मागावं आपल्या लेकराकडे आणि त्या लेकराने अखंड जन्मभर व्रतस्थ राहून आज जन्मव्रतासारखं राहावं, असं उदाहरण ह्या जगाच्या वाटीवर नाही. त्या जिजाऊंना काय वाटलं असेल, ज्या शिवबाला मातीच्या ढिगाऱ्यावर खेळताना पाहिलं होता त्याचा रायगड झाला होता, जे लुटूपुटूचे असे बाल सवंगडी खेळत होते त्याचं सैन्य झालं, आणि ज्या मांडीवर बसवलं होतं त्या मांडीचा सिंहासन होतं. त्या आईनं आता काय मागावे, आनंदाश्रू टपकले आणि राजे सिंहासनावर जाण्यासाठी निघाले. मी अगदी दोन मिनिटात सांगतो, खूप आहे. एक भव्य कमान, एक हत्ती हत्तीवर बसलेला स्वार अखंड ध्वज घेऊन त्या कमानी खालून जाऊ शकला असा तो नखरा. हिरोजी इंदुलकरांनी इतकी सुंदर भव्य कमान केली होती. एखादं जरी काम केलं तर आपण फ्लेक्स लावतो, हे लावतो, मी केलं. आणि हिरोजी हिरोजी इंदुलकरांनी फक्त एकच ठिकाणी त्यांचं वर्णन आहे, जगदीश्वराच्या मंदिरात जेव्हा राजे राज्याभिषेकानंतर जातील तेव्हा त्यांचं उजवं पाऊल पडेल आणि तिथं लिहिलेलं होतं सेवेशी ठाई तत्पर हिरोजी इंदुल. असे होते मावळे. काय सांगा, एक भव्य कमान, त्या भव्य कमानीच्या शंभर फूट पण दीडशे फुटाच्या अंतरावर असणारा एक चौथरा, त्या चौथऱ्याचा दुसरा चौथरा, त्या दुसऱ्या चौथऱ्यावर असलेले अष्टखांबी, अष्टखांबीत विरामा विराजमान झालेले बत्तीस मण सोन्याचे सिंहासन. आम्हाला मराठ्यांना समुद्र मंथनात देखील देवादिकांना मिळाले, ते आम्हाला मराठ्यांना मिळाले बत्तीस मण सोन्याचे सिंहासन. खूप खूप असा गर्द महाल भरलेला आहे. सगळे आहेत, सगळे आहेत, सगळ्यांच्या नजरा राजांवर खेळले खेळलेल्या आहेत. असा एखादं झेंडूचं गर्द फुल असावा असा तो महाल भरलेला आहे. आणि मध्यभागून राजे एक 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 पाऊल जाऊ लागले की सिंहासनाच्या सगळ्यांच्या नजरा, कुणाच्या हातात तूप, कुणाच्या हातात फुले आहेत, कुणाच्या हातात अक्षता आहेत, कुणाच्या हातात लाह्या आहेत, सगळे वाद्य दणाणण्यासाठी तयार आहेत, नौपदी झडण्यासाठी तयार आहेत, तोफा वाजण्यासाठी तयार आहेत, भांडी कडाडण्यासाठी तयार आहेत, नर्तक नाचण्यासाठी तयार आहेत. राजे एक एक पाऊल चालू. आज राजांना आठवू लागला तानाजी मालुसरे, राजांना आठवू लागला बाजी पासल, राजा राजांना आठवू लागला येसाजी कंक वीर शिवा काशीद बाजीप्रभू देशपांडे. कुणी आपला पुत्र दिला होता, कुणी आपला पती दिला होता, कुणी आपला बंधू दिला होता. त्याच्यानंतर हे सिंहासन निर्माण झालं होतं मित्र, निर्माण झालं. ह्या सर्वांची जाण असणारा जाणता राजा, जाणता राजा असा आमचा राजा सिंहासनाच्या नजीक जाऊन पूर्वाभिमुख राजे अगोदर नतमस्तक झाले. उजवा गुडघा गुडघा त्यांनी टेकवला आणि सिंहासनाला नतमस्तक झाले. राजे पूर्वाभिमुख उभे राहिले. तो क्षण आनंदाचा, त्या क्षणाला तोड नाही. सगळ्यांच्या नजरा खिळल्या आणि गागाभट्टांनी एक मंत्र म्हटला, क्षत्रिय कुलावत छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
राजे सिंहासनावर बैसले. प्रजेला राजा मिळाला, राजेला प्रजा मिळाली. आम्हाला लेकीबाळींना रुसण्यासाठी, हक्काने जाण्यासाठी एक स्थान मिळालं. हा राजा न्यायी, हा राजा पराक्रमी.